समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
विटा पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेल्या दलित महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झालेल्या अन्यायाविरोधात आणि तिला न्याय मिळावा या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना शिष्टमंडळाने लेखी निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की विटा पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या PSI Jayashree Kamble या त्यांचे कर्तव्य बजावण्याकरता विटा येथील कुंभारवाडा परिसरात गेले असता या ठिकाणी वास्तवास असणारे व व्यवसायाने वकील असणारे विशाल कुंभार यांनी दलित समाजातील असणाऱ्या PSI Jayashree Kamble यांना नाव विचारून यांचे नाव कांबळे असल्याचे समजताच त्यांनी ही उच्च प्रतिष्ठित लोकांची सोसायटी आहे, या ठिकाणी तुमच्यासारख्या खालच्या जातीच्या लोकांनी यायची गरज नाही असे सुनावले. यावेळी कांबळे यांच्यासोबत असणारे कर्मचारी व सोसायटीतील इतर रहिवाशी यांच्यासमोर संबंधित दलित महिला पोलीस अधिकारी यांना अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे समजते. त्याचबरोबर संबंधित विशाल कुंभार यांनी जयश्री कांबळे यांच्याविषयी त्यांच्या फेसबुक पेजवर कांबळे यांची बदनामी केल्याचे दिसून येत आहे. घडलेला प्रकार हा निंदनीय असून Republican Party of India Athawale गट सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत असून विशाल कुंभार याच्यावरती तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा येत्या 8 दिवसांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने सांगली जिल्हा पोलीस मुख्यालयासमोर तीव्र असे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा Republican Party of India Athawale गट सांगली जिल्हा यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राजेंद्र खरात जिल्हाध्यक्ष, संजय मस्के कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष, दादासाहेब चंदनशिवे जिल्हा उपाध्यक्ष, बापू सोनवणे जिल्हा उपाध्यक्ष, सुधीर कांबळे युवक जिल्हा उपाध्यक्ष, अविनाश काळीबाग पलूस तालुका युवक आघाडी अध्यक्ष, अमरजित कांबळे पलूस तालुका कार्याध्यक्ष, यश आयवळे पलूस तालुका युवक आघाडी उपाध्यक्ष यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे तसेच Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
SP साहेब संजय घुगे साहेब यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. विटा इथे आमचे जयश्री कांबळे यांनी कोंबिन ऑपरेशन करण्यासाठी 2 तारखेला रात्री त्या ठिकाणी गेले होते. ॲडव्होकेट विशाल कुंभार याचा काही संबंध नसताना शेजारी होता हा ह्याच्या तडीपार मुलगा शुभम कोळे ह्याच्यावर कोम्बिंग ऑपरेशन होतं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशन करण्यासाठी गेला असता हा विशाल कुंभार नावाचा व्यक्ती स्वतःला ॲडव्होकेट आहेच तो, पण अतिशय ॲडव्होकेट आहे, थोडं जरा कायद्याचं ज्ञान जास्त आहे. त्यानं कायदा घेतला, कायदा लिहिला आमच्या बापानं, पण त्याचा त्याचा वापर त्यानं केला. त्याच्यामुळं अतिशय असल्यामुळं शुभम कोळी नावाच्या तडीपार मुलाला वाचवण्यासाठी हा विशाल कुंभारने केलेला आटीटावपणा आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर विनयभंगाचा, अट्रॉसिटीचा, शासकीय अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करा. ह्या संदर्भात आम्ही आज SP साहेबांना भेटलेलो आहे. SP साहेबांनी DYSP साहेब ॲडव्होकेट विपुल पाटील आणि SP साहेब संजय घुगे यांना भेटून त्यांना सविस्तर माहिती दिली. कारण पहिल्यांदा असं घडतं आहे की पोलिसाच्या समर्थनार्थ RPI मैदानात उतरले किंवा RPI तुम्हाला समर्थन देतं आहे. एक चांगले कर्तबगार असणारे आमचे जयश्री कांबळे हिनं आटपाडी तालुक्यातील करगणी येथील अतिशय घन विषय तो तिने सांभाळलेला आहे, चांगल्या पद्धतीने न्याय दिलेला आहे त्यानं. तोच धागा धरून तिथल्या SP साहेबांनी त्याला कोंबिंग ऑपरेशन करायला सांगितलं आणि कोंबिंग कमरेचे असताना हा ॲडव्होकेट विशाल कुंभार नावाचा व्यक्ती आडवं येऊन त्याला वाटेल ते बोलून त्याचा अपमान केलेला आहे, अवमान केलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला इथनं पुढंचं आंदोलन करू लावणे, कारण आम्ही आत्तापर्यंत ना वकिलाच्या विरोधात आंदोलन केलं आहे ना पोलीस स्टेशनच्या विरोधात आंदोलन केलं आहे. आम्हाला भविष्य काळामध्ये जर वेळ लाव दिला, पोलिसांनी वेळ लाव दिला, वकिलांनी वेळ, वकील आणि पोलीस ही दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आज प्रथम असं घडतंय की वकील पोलिसांच्या विरोधात आहे किंवा पोलीस वकिलांच्या विरोधात आहे. त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी आहे की आम्हाला जयश्री कांबळे या नावाला PSIच्या मुलीला तिला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही पोलीस स्टेशनच्या विरोधात नाही झालं आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.